shri swami samarth. माझ्या मुला, पुढची आठ मिनटं ऐकून घे, भाग्यवंत ठरशील. बाहेर शोधू नकोस, तुझ्या समोरच आहे. आजच्या संवादातून तुला प्रचिती येऊन तुमचं आयुष्य बदलून जाणार आहे. तुझ्यासाठी ही वेळ महत्त्वाची ठरणार आहे. पुढच्या काही मिनिटांनंतर तुझ्या डोळ्यासमोरचा रहस्यमय पडदा दूर होऊन तुम्हाला स्वामींची कृपा होणार आहे. स्वामी नेहमी तुझ्या पाठीशी आहेत. तुमच्या मनात अनेक विचार चालू असताना तुमच्यासमोर हा व्हिडिओ आला आहे की नाही, तुमच्यावर गुरुकृपा व्हावी म्हणून तुम्ही कधीपासून प्रतीक्षेत आहात. ती कुठल्याही क्षणी होऊ शकते. त्या क्षणापासून तू फार दूर नाहीयेस. रोज नमस्कार करून भगवंताचं, स्वामींचं नाव घेता, म्हणून त्याच भगवंताचं, स्वामींचं तुमच्या घरात प्रवेश झालाय. स्वामी माऊली तुमच्या सोबतीला आहेत. आज थोडा वेळ जाणून घे, त्याच भगवंताची कृपा तुमच्यावर झालेली असते तेव्हा तुमच्या घरात संपूर्ण सकारात्मकता येते. तुझ्या मनाची एकाग्रता वाढते, तुझ्यामध्ये उत्साह निर्माण होतो. जीवनात कोणतीही परिस्थिती आली तरी तुम्हीच म्हणाल, सगळं नीट होणार आहे. भगवंत स्वामी पाठीशी आहेत, मी त्यांचा बाळ आहे. तुला जर तुझ्या जीवनात बदल हवा असेल तर पुढे नक्की वाच. देवपूजेच्या दरम्यान किंवा पूजा झाल्यानंतर कोणी भिक्षुक मागत करी तुझ्या दारावर आल्यास साक्षात भगवंतच त्या रूपी अवतार आहेत. शक्य असेल तेवढं दान धर्म कर, त्याला परतून पाठवू नकोस रिकाम्या हातानं. त्यामुळं तुला भरपूर सुखशांती आणि आशीर्वाद मिळेल. तुझा मार्ग प्रामाणिक आहे, तुला विश्वास आहे तर या एका आधारावर तुला सगळं शक्य होणार आहे. दिव्याची समईची ज्योत अचानक जेव्हा तेजस्वी होते त्यावेळी भगवंताचा वास तिथे असतो. त्या क्षणाला घरामध्ये त्यांची प्रत्यक्ष उपस्थिती असते. जाणून घेतलंस तर तुला फळाची प्राप्ती नक्कीच होईल. आज तुम्हाला आणि एकदा प्रचिती येईल. दुर्लक्ष करू नकोस मुला, नेहमी पुढं वाचत राहा. तुझं भाग्य आणि तुझं कर्म ते कोणीही घेऊ शकत नाही, ते तुझ्याकडेच असणार आहे. मी तुला सांगितले, कुठल्याही नकारात्मक गोष्टी मनावर घेऊ नकोस. स्वामींचा हात डोक्यावर असताना कुठलीच अडचण येणार नाही याची तुला प्रचिती आली असेल. ज्या काही गोष्टी झालेल्या आहेत त्या मागं सोडून तुला पुढं वाटचाल करायची आहे बाळा.
तुला आता पुढं एक पाऊल टाकायचं आहे. मी संकेत देत आहे, असा हताश होऊ नकोस. तुझ्या मनाची तयारी कर, तुला शक्य होणार आहे, कारण मी सोबत आहे. तुझ्या स्वभावनेनं लोकांपर्यंत पोहोचवत राहा आणि आयुष्यामध्ये पुढं वाटचाल करत राहा. माझ्या बाळा, प्रत्येक सूर्योदयाला श्री स्वामी समर्थ एकदा ध्यान कर, तुला माझा आशीर्वाद मिळेल. हा संदेश ऐकल्यानंतर श्री स्वामी समर्थना टाईप कर. पुढच्या पाच मिनिटात तुला या चमत्कारिक गोष्टी लक्षात येतील. तुझ्या आयुष्यातला दुःखाचा दिवस संपून तुला सुखाचे क्षण मिळतील. तुमचं मन दुखावणारे बरेच जण असतील, पण मी पाठीशी असताना तू दुःखही विसरशील. चार भिंतींच्या पलीकडलं तुम्हाला माझी सोबत असेल हे नेहमी लक्षात ठेव. माझ्या मुला, आयुष्य खूप सुंदर आहे बाळा. त्याच्या प्रत्येक फांदीला सुख दुःखाची कितीतरी पालवी उमलत असते. वेळ आली की दुःखाचे पानगळ होते आणि पुन्हा सुखाची नवीन पालवी फुटायला सुरुवात होते. वृक्षरूपी तुमच्या आयुष्याला, तुमच्या जीवनाला नवीन चैतन्याची पुन्हा एकदा बहर येते. घराला तर असतं घरपण, नसतात रे भक्त भिंती. जेव्हा त्या ठिकाणी उपस्थित असते अन्नपूर्णा, लक्ष्मी, सरस्वती. घर लहान असो किंवा मोठं, ते स्वर्ग बनून जातं जेव्हा तिथं असते स्वामी माऊलींची उपस्थिती. जिथे असेल लहान थोरा मोठ्यांचा समान आदर, स्वामी सहभागी असतात प्रत्येकाचा बनून आधार. माझ्या मुला, स्वामी आपल्याला शिकवण देतात आणि सांगतात की कोणत्याही परिस्थितीमध्ये न डगमगता, न खचून जाता फक्त माझं स्मरण कर. मी तुझ्या पाठीशी आहे, मी तुझ्या हाकेला धावून येत आहे. ज्यावेळी हा संदेश शेवटपर्यंत ऐकशील बघ, तर स्वामी लीला सांगणार आहेत. तुझे कष्ट संपणारच आहेत. हा संदेश पुढे पाठवताच अशक्य गोष्टी शक्य होणार आहे. पुढच्या चोवीस तासामध्ये तुला याची प्रचिती येईल. जेव्हा तुम्ही तुमच्या अंतर्मनात असलेल्या देवाचा शोध घ्याल तेव्हाच खऱ्या अर्थाने तुम्हाला स्वत्वाची जाणीव होईल आणि भगवंताच्या नेमक्या रूपाचं, स्वरूपाचं तुम्हाला दर्शन. केवळ तुमच्यातच नाही, भगवंत सर्व जीवामध्ये वास करत असतो.
माझ्या मुला, तुम्ही केलेली नित्यसेवा आणि प्रार्थना स्वामी माऊली तुझी ऐकून आहे. जीवनात अनेक अडचणी असतानाही तू कर्तव्य करायला चुकला नाही. आयुष्यामध्ये खूप काही आहे अनुभवायला. कधी ऊन आहे, कधी सावली आहे दुसऱ्या क्षणाला. आज थांबून तर बघ मिनिटभर, स्वामी माऊली तुझी वाट बघते. हा संदेश पुढे परिवारात शेअर कर आणि तुझ्या आयुष्यामध्ये चमत्काराचा अनुभव घेऊन बघ. तुझं दुःख फार मोठं नाही आहे बाळा, ते माझ्या पुढे टिकणारही नाही. तुझं दुःख समजून घेऊन ज्याला धीर देता येतं त्याला तुझी परिस्थिती समजते असं मी म्हणतो. जो चार चौघात ऐकून घेऊन जाऊन सांगेल त्याला फक्त तेवढंच छान जमतं. तुम्ही काय निवडाल हे तुझ्या हातात आहे. शांत राहून निर्णय घेणं कधी फायद्याचं आहे रे. जर का तुम्हाला ही गोष्ट पटत असेल तर तुम्ही स्वामी कुटुंबात सहभागी व्हा. माझ्या मुला, आज आपण स्वामींना प्रार्थना करूयात, विनंती करूयात. शरण आलो आहोत स्वामी, आता सर्वांची काळजी तूच घे. मनात नेहमी चांगले विचार येऊ दे, चांगले आरोग्य दे, तुझी सेवा अखंड करता येईल असं एक वरदान दे. भगवंता, आमच्यावर तुझं नेहमी लक्ष राहू दे. आपण स्वामींना विनंती करूयात की निरंतर सगळ्यांच्या आयुष्यात तुमच्या आशीर्वादाचा पाऊस येवो. भय, दुःख, चिंता सगळं दूर होऊन जाओ. स्वामी राया, हे घर तुमचंच आहे आणि मीही तुमचाच. प्रत्येक ठिकाणी राहू दे तुमचा सहवास. तुमच्या आशीर्वादानं होऊ दे सार्थक सर्वांचा हा जीवन प्रवास.